नमस्कार सर्वांना. आता चालले पापड करायचे. सकाळ सकाळ का उरकून घ्यायला लागलं माहिती आहे का? मला हॉटेलवर पुन्हा नंतर जायचं असतंय, त्यामुळे ह्या बायांना म्हणलं आज रविवार सुट्टीच आहे, पोरांना पण शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर ज्याच्या त्याची पोरं घरी आहेत आणि जायची तर लई मोठी मोठी आहे ती.
दे इकडं. बारकी आहेत माझी बाई.
हा, सगळ्यात बारकी त्यांच्यात रडत्यात पडत्यात, जुळी बिळी बांधलेली त्यांनी. ते काय नाही, आता सुट्ट्या लागल्यात पोरांना, तर मला हॉटेलला जावं लागतं, त्यामुळे पटापटा उरकून घ्यायला लागले पापड लाटून, नंतर हॉटेलला जायचंय आपल्याला. तर पिठ्ठ्या द्या ना औषध आहे. आता माझं लाटणं हरवलंय बघा, दीदीने कुठे टाकले काय माहिती.
असं कुठं तरी घरातच.
असेल कुठं तर कधी यायचं असं तर.
आणि तू चपात्या लाटते ना पण त्या लाटण्याने.
नाही हो, चपात्या नाही लाटत मी ते. ए, ते त्याचे का
आपल्याला नाही जमत तिने पापड लाटायला.
मग आता काय करू मी? द्या चल.
वॉच मी वॉच.
कसली वॉच मी वॉच मी?
मला बघत बसा.
हा, बघत बसा. ती नवीन आहे ओ, रेषा पडते तर.
त्यांचं मामीचे कोण आणायचं?
हा, मामीचं बी काळच असेल.
मामी कोण आणायचं? मग काढायचे त्यांचं. आणि ते दुसरं एक आहे ना वाटतं त्यांच्याकडं, का चिमणीच्या मम्मीचं आणायचं का?
हा, त्यांचं आहे बघा.
त्यांचं आहे लाकडाचंच आहे. तू लाटायचं तसंच आहे त्यांचं पण.
बघू ह्याने लाटते आधी होतंय का बघू,
आता 3 किलोची
ते
मग मी बघते आधी.
ऑर्डर आहे.
गावाला जाते ना बहुतेक.
आता अजून 5 किलोची ऑर्डर आल्यावर मग कसं करायचं? लाटणे पोळपाटच बघत बसायचं का?
नाही, मग ते ज्याची, हो ऐका तुम्ही, ज्याची सवय त्यांनीच पटापटा होतं. तुम्हाला जर तुम्ही पळपुट नाही दिला, दुसरा पळपुट दिल्यावर बघू बरं लाटताय का?
पापडच लाटणार नाही मी.
आणि मग मलाच कसं सांगताय 5 किलोची ऑर्डर आल्यावर मग काय करायचंय? हा,
म्हणजे आम्ही येड का?
ती लाटणं असेल कुठं तर, पण आता सापडायचं नाही.
कुठंतरी पडला असं खाली.
त्याला आता संध्याकाळी आल्यावर हुडकून ठेवते कुठं. आज शेवाय टाकावं लागतील शेव.
आज चेक घ्यायचा आहे, चेक घ्यायचा आहे.
आ हा मॅडम, येते ना 4 वाजता.
हा, लवकर या.
4ला नाही, 5ला जरी हल्ले तर मी येते इथे 5:30 वाजता.
या या, ऊन गेल्यावरच घ्यावं लागल.
फक्त पाणी ते घेऊन ठेवा तुम्ही, तर मी येते.
बरं बरं.
तर आज चिक घ्यायचा आहे आणि ती गहू द्या मला, जाता जाता गिरणीत टाकते मी ती शेवया बनवायच्या.
हा. हो.
अय, मला बी यायचंय
शेवया द्यायच्या 1 किलो. आ
हम्म.
हॉटेलवर.
स्टॉप कशाला करते तू? आज हिंदवीला घेऊन जायचं हॉटेलवर, तिला मजा दाखवते ऊन म्हणजे कसं एसी असते का काय असते तिथं.
हम्म.
हा यायचंय ना तुला?
हा.
हा चल.
तिथे अंगावर पडली मग त्याला काय झालं?
20% चार्जिंग ठेवले पोरांनी.
ओरडू नको दे.
आज
अरे लाटण्या आणावा शिकून.
लाट नाही मारावं दादा बहिणीला.
मोबाईलसाठी भांडण आहे, दुसरं काय ह्यांचं?
त्याला अक्कल नाही.
सिद्धीला लय अक्कल आहे.
हा, मला लय अक्कल.
हा तर 20% चार्जिंग आहे म्हणे तिथे, मोबाईल चार्जिंगला लावून हॉटेलला गेला काय चार्जर घेऊन जायचा का संग?
हा.
हा, एकदा त्या फार्म हाऊसला गेलो, चार्जर हरवला होता माझा.
ह्याला उडीसरला गेली, तिकडे हरवून आली.
तिकडे हरवला होता. आता म्हणून ही घेऊनच जात नाही ओरिजिनल चार्जिंग. त्या टिकतो नवीन मोबाईल एकदा सकाळी करून घेतले ना, म्हणजे टेन्शन नाही.
काय ढकला इकडे.
तर झाले पापड करायचे बघा, असे छान पापड केलेले आहेत.
मोबाईल
तर पापडासाठी ऑर्डर घ्या, नंबर पण घ्या आणि पापड तयार करून मिळतील तुम्हाला.
हॅलो. बर बर.
असे काल ज्वारीच्या पापड्या केलेल्या आहेत.
ए,
काय
पाणी आले.
तुम्हाला आले?
हा.
आम्हाला नाही आले.
आपल्याला येणार.
शंभू, शंभू.
तर पापडासाठी नंबर 9922689851 ह्याला.
पाणी आले.
असं छान पापड होतात घरगुती आपले, मस्तपैकी पापड मिळतील तुम्हाला जसे पाहिजे तसे, लहान साईज, मोठी साईज.
पटकन जा, पटकन जा, पाणी आले. मामी आहे तुमच्या वाटेच.
ऑर्डरचेच पापड आहेत. कालच्या ज्वारीच्या पापड केलेले आहेत. आपल्या इकडे सगळं भेटल, बटाटा चकली, मटकीचे सांडगे.
अरे, ऐक ना बाळा, माहितीये ना?
फक्त ऑर्डर द्या.
जा की मग एकदा येतो चालू करून, नाही त्याला थांबव घरी.
नाही जाणार, माहिती की त्याला माहिती.
त्याला माहिती आहे का? नाही तर या जाऊन तुम्ही चालू करून.
भरतात की पाणी. जा लवकर लवकर जा जरा पाणी.
हा, तरी कुठे गेली?
काहीतरी शाळेत गेली.